अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये जागा वाटपाचा निर्णय अद्याप झालेला नाही. यावर आमदार रवी राणा यांनी प्रतिक्रिया दिली. भाजपा, युवा स्वाभिमान, शिंदे गटाची आमची युती पक्की आहे आणि आज जागा वाटपाचा निर्णय होईल, अशी माहिती आमदार रवी राणा यांनी दिली. मुख्यमंत्र्यांसोबत बोलणं झालं आहे. आज भाजपच्या कोअर कमिटीची बैठक आहे. युवा स्वाभिमान संघटनेच्या काही सीटवर अंतिम निर्णय बाकी आहे. नव्वद टक्के काम झालं आहे, तर आमची युती पक्की आहे, अशी माहिती रवी राणा यांनी दिली.
असं आहे की जागा वाट वाटप संदर्भात अंतिम मला असं वाटते काल सुद्धा माझी संजय कुटेंसोबत चर्चा झाली, बावनकुळे साहेबांसोबत चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांच्या कानावर सुद्धा मी टाकलेला आहे. आणि आज त्या ठिकाणी कोर कमिटीची भाजपची बैठक आहे, त्या ठिकाणी शिवसेनेचे कारण बद्दल सुद्धा त्यांची काही चर्चा चालू आहे. युवा स्वाभिमान पार्टीच्या काही सीटांवर फक्त अंतिम निर्णय बाकी आहे, बाकी नव्वद टक्के निर्णय झालेला आहे. तर काही ठिकाणचा जो निर्णय तो आज होऊन जाईल आणि युती पक्की आहे.